ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझा मुल- माझ्या जागेचा या लोकांनी जबरदस्ती कब्जा घेतला आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तर महाराष्ट्रभर फक्त गुन्हेगारच पैदा होते. आमच्यासारख्या चांगल्या माणसाला एकनाथ शिंदेनी गुन्हेगार आज बनवलेला आहे. पण महाराष्ट्रामध्ये अशी गुन्हेगारी बंद करायची असेल तर एकनाथ शिंदेचा राजीनामा घेतला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. पक्षश्रेष्ठी आता जे निर्णय घ्यायचा ते घेतील, पण माझा निर्णय असा आहे की एकनाथ शिंदेनी महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी घडवून महाराष्ट्राची वाट लावायला घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जर चांगलं ठेवायचं असेल तर एकनाथ शिंदेचा राजीनामा घेतला पाहिजे. हीच माझी विनंती आहे देवेंद्र भाऊंना पण आणि मोदी साहेबांना पण.
श्रीकांत शिंदे यांनी गुंड हेमंत दाभेकर यांच्या भेटीचा फोटो ट्विट करत ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी पुन्हा एकदा सरकारसह गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केलाय. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी हिल लाईन पोलीस ठाण्यात केलेल्या अंधाधुंद गोळीबार प्रकरणी सरकारवर टीका होत असताना आता कुख्यात गुंड हेमंत दाभेकर यांनी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली असल्यानं खळबळ उडाली आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गुंड हेमंत दाभेकर यांनी वर्षा निवासस्थानी जाऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. विशेष म्हणजे श्रीकांत शिंदे आणि हेमंत दाभेकर यांच्या भेटीचा फोटो ट्विट करत ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी पुन्हा एकदा सरकारसह गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केलाय. हेमंत दाभेकर हा गुंड किशोर मारणे खून प्रकरणी शरद मोहोळ सोबत होता आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. हेमंत दाभेकर हा जामिनावर बाहेर असून शरद मोहोळ याचा अत्यंत जवळचा होता. अशात दाभेकर आणि श्रीकांत शिंदे यांच्या भेटीचा फोटो समोर आल्यानं आता पुन्हा एकदा विरोधक आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.